मंडळी, व्यवसायात आपण नवीन काय करू शकतो? बऱ्याच लोकांना अशी शंका असते, व्यवसाय चालतो आहे, महिनाभर चालला, नंतर थोडा थांबला, नंतर अजून सीझन आला, नंतर चालला, नंतर परत थांबला, मग असं का होत आहे? हा बराच मोठा प्रश्न आहे. मंडळी, काय असतं ना, व्यवसाय चालणं किंवा नाही चालणं हा खरंच एक धक्कादायक प्रश्न आहे. बरेच लोक विचार करतात प्रॉडक्ट चांगले आहे, सर्व काही गोष्टी व्यवस्थित आहे, मग नेमकं इश्यू काय येत आहे? असेच काहीतरी खूप जास्त प्रश्न असतात व्यवसाय बाबतीत. तेच काही प्रश्नांचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जय महाराष्ट्र मंडळी, कशा आहात? स्वस्त आणि मस्त असाल. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा छान आणि सुंदरशा व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे. महिलांना कसं असतं ना की आजकाल एकदम म्हणजे की छोट्या छोट्या गोष्टी त्या नोटीस करत असतात, म्हणजे की वेळ पण वाचला पाहिजे आणि आपल्याला जी गोष्ट आहे ती पण पटकन मिळाली पाहिजे. आणि त्यातले त्यात दुसरी गोष्ट अशी आहे, जर तुम्ही एक व्यावसायिक असाल, म्हणजे तुम्ही व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, जसं मी तुम्हाला हायलाइटमध्ये मगाशी सांगितलं की व्यवसाय स्टार्ट झालेला आहे, खूप दिवस झाले, थोडे दिवस चालतं, थोडे दिवस बंद होतं, म्हणजे बंद नाही होत पण कस्टमर येणं थांबून जातं. मग तुम्हाला अशी मनात भीती येते की आता दुकान बंद करावं लागणार आहे कायमचं. बिलकुल तसं करू नका आणि असं मनात आपल्या निगेटिव्हिटी बिलकुल आणू नका. कारण काय असतं ना, त्याच्याने आपल्या व्यवसायावर परिणाम मोठा होत असतो आणि नंतर आपल्याला पस्तावा होत असतो की आपण व्यवसाय कंटिन्यू चालू ठेवला असता तर बरं असतं. काय असतं ना, यामध्ये तुम्हाला असे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. महिलांना वेळेचं खूप महत्व आहे, म्हणजे की महत्व असं आहे की महिला घरगुती काम पण करतात आणि त्या ऑफिसला जात असतात आणि त्यामध्ये त्यांना माहिती असतं एक एक मिनिटाच्या ते किमती कशा त्यामध्ये इन्क्लूड करत असतात. जसं तुम्ही हे बघत आहात रेडीमेड ब्लाऊज, ठीक आहे. तर रेडीमेड ब्लाऊज आता समजा ती साडी घ्यायला गेली एखादी महिला, तर तिला ब्लाऊज शिवायला महिना 15-20 दिवस तरी लागून जातात, म्हणजे एक महिन्याचा कालावधी तरी असतो ब्लाऊज शिवायला. कारण जी टेलर असते, जी महिला असते, ती फक्त आपल्या ब्लाऊज नाही शिवत, ती अनेक महिलांचं ब्लाऊज शिवत असते. जर तुम्हाला वेळेचं महत्व असेल तर हे कलेक्शन तुमच्यासाठी खरं बेस्ट आहे. कारण कसं असतं ना, आणि आजकालच्या महिलांना वेळेचं खूप महत्व आहे, त्यामुळे त्या कसं असतात ना, त्या म्हणतात की रेडीमेड ब्लाऊज आला काहीतरी तुमच्याकडे कलेक्शन आहे का? जर तुम्हाला हे कलेक्शन घ्यायचे असेल तर मग कुठे यावं लागणार आहे? अजमेरा फॅशनला. तर असे कलेक्शन फक्त आणि फक्त एकच ब्रँड देतं, ते म्हणजे की अजमेरा फॅशन. इथे तुम्ही हे कलेक्शन चेक करत आहात, यामध्ये तुम्हाला पूर्ण जे आहे सिक्वेन्स आणि धाग्याचं काम मिळून जाणार आहे. लॉंग स्लीव्ह मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि बऱ्याच महिलांना फक्त अशा साड्या हव्या असतात. बघू शकता, ही साडी मी तुम्हाला दाखवत आहे ना, प्लेन साडी आहे आणि यावर तुम्हाला बॉर्डरचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. व्यवसाय मराठी पेज याचसाठी बनवलेला आहे की तुम्हाला थोडीशी माहिती मिळावी की तुम्ही व्यवसाय कसा स्टार्ट करू शकता किंवा व्यवसायात काय काय गोष्टी आपण नवीन आणू शकतो आणि आपला कमी वेळात मोठा व्यवसाय कसा होऊ शकतो. असे मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये थोड्याशा माहिती बरोबर व्हिडिओ घेऊन येते. जसं तुम्ही हे बघू शकता किती सुंदर यावर जे आहे स्लीव्ह पॅटर्न आहे, sequence back side front side दोघं साईडला सिक्वेन्स यामध्ये तुम्हाला काम मिळून जाणार आहे. आणि लाईट आणि डार्क कलर कॉम्बिनेशनचं तुम्हाला यामध्ये डिझाईन्स बनवलेली आहे. आणि महिलांना असेच वेगळे कलेक्शन लागत असतात. आणि आता सण स्टार्ट झालेला आहे, तर मग सणांमध्ये प्लेन साड्या कोणी घालतं का? नाही, बिलकुल कोणीच नाही घालणार. कारण आपल्या मनाला सुद्धा असं वाटतं की आपण काहीतरी वेगळं दिसलं पाहिजे. वेगळं दिसण्यासाठी आपल्याला कलेक्शन अशी शोधायची की कुठल्या अशा एका ब्रँडमध्ये आपल्याला चांगले आणि युनिक कलेक्शन मिळतील. तर तुम्हाला यायचे अजमेरा फॅशनला. या ठिकाणी जर तुम्ही आले तर स्टेशन पासून फक्त 1 किलोमीटर आहे, सरळ तुम्हाला यायचे सुराणा 101 ग्राउंड फ्लोअरला अजमेरा फॅशन मिळणार आहे. आणि जर तुम्हाला घरी असे हे बसून मागवायचे असेल घरी बसल्या तर मी स्क्रीनवर नंबर देते प्रत्येक व्हिडिओमध्ये, तिथे तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि प्रॉपर तुम्हाला सेल्स पर्सन सुद्धा आपलं महाराष्ट्रीयन व्यक्ती असणार आहे, म्हणून तुम्ही त्यांच्यासोबत सर्व गोष्टी शेअर करू शकता. त्यानंतर अजून एक कलेक्शन बघणार आहोत, रेड आणि येलो कलर कॉम्बिनेशन मध्ये खूप सुंदर हे तुम्हाला डिझायनर जी आहे साडी मिळून जाणार आहे. आता ही डिझाईन तुम्ही चेक करा बरं, ऑनलाईन मध्ये तुम्ही अजून बघितली नसेल किंवा सुरत मध्ये आल्यानंतर तुम्ही सर्व मार्केट फिरले असेल तरी तुम्हाला अशी डिझाईन्स मिळाली नसेल. मग जर तुम्हाला ही युनिक आणि वेगळी डिझाईन्स जर घ्यायची असेल तर इथे तुम्ही नक्की या. याचं तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज मिळून जाणार आहे, पूर्ण स्टिचिंग परफेक्ट आहे, 3/4 नाही फुल स्लीव्ह मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळून जाणार आहे. तुम्ही यावर वर्क आहे ते पण तुम्ही बघू शकता, खूप वेगळे आणि काहीतरी युनिक कलेक्शन तुम्हाला एक ब्रँड देतं ते म्हणजे की अजमेरा फॅशन. आता हे पण बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये खूप सुंदर वेगवेगळे कलर चार्ट आणि जे डिझाईन्स आहे मी तुम्हाला दाखवत आहे. सर्व कलेक्शन तुम्हाला आवडले असेल आणि त्यातले त्यात व्हिडिओही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.